10 नोव्हेंबरला संध्याकाळी दिल्लीमध्ये लाल किल्ल्याच्या जवळ जो बॉम्ब ब्लास्ट झाला त्या बॉम्ब ब्लास्टबद्दलची बरीचशी माहिती आता समोर आली आहे. त्या बॉम्ब ब्लास्टमध्ये जो अक्युज्ड आहे, ज्याने हा बॉम्ब ब्लास्ट घडवून आणला, तो डॉक्टर मोहम्मद उमर नबी हा देखील, याचे अनेक CCTV footages तुम्ही आतापर्यंत बघितलेले असतील, पण आता या डॉक्टर उमर नबीचा एक व्हिडिओ समोर आलाय, जो व्हिडिओ त्यानं काही कारणांसाठी म्हणजे इतर तरुणांना त्याच्या दहशतवादी मॉड्यूलमध्ये सहभागी करून घेण्यासाठी, व्हाईट कॉलर मॉड्यूल भरण्यासाठी वापरला असेल असा पोलिसांना संशय आहे. त्या व्हिडिओमध्ये तो या स्वतःच्या जे सुसाईड बॉम्बिंग त्यानं केलंय अशा प्रकारचं सुसाईड बॉम्बिंग करण्यासाठी तो उद्युक्त करतोय. तो काय म्हणतोय ते तुम्हीच बघा.
One of the very misunderstood concept is concept of what has been labeled as suicide bombing. It is martyrdom operations, and it is being known in it's not.
या व्हिडिओमध्ये डॉक्टर उमर नबी हे सांगायचा प्रयत्न करतोय की बऱ्याच लोकांच्या मनात गैरसमज असा आहे की सुसाईड बॉम्बिंग म्हणजे एक आत्महत्या आहे, तर ही आत्महत्या नसून तर सुसाईड बॉम्बिंग म्हणजे एक बलिदान आहे, एक ऑपरेशनसाठी केलेलं बलिदान आहे आणि याच्यासाठी इस्लाममध्ये संमती आहे असं तो सांगायचा प्रयत्न करतोय. कारण त्याला आणखी काही लोकांना या दहशतवादी मॉड्यूलमध्ये आणायचा, विशेषतः शिकलेल्या लोकांना आणायचा आहे. त्यासाठी तो पूर्णपणे अस्खलितपणे इंग्लिश बोलतोय आणि इंग्लिशमध्ये तो हे समजावून सांगायचा प्रयत्न करतोय, हे आपल्याला या व्हिडिओमध्ये दिसतंय. या दिल्लीच्या दहशतवादी बॉम्ब ब्लास्टमध्ये, कारण जे व्हाईट कॉलर टेरर मॉड्यूल जे सापडलंय या मॉड्यूलमध्ये जवळजवळ 6 ते 8 दहशतवादी हे डॉक्टरच आहेत हे आतापर्यंत बघितलंय. या सगळ्यांचं म्हटलं तरी किमान यातल्या जास्तीत जास्त लोकांचं जम्मू काश्मीर आणि त्यातल्या त्यात पुलवामा कनेक्शन आतापर्यंत समोर आले. यात पुन्हा एकदा पुलवामा कनेक्शन समोर आले, ते कसं मी तुम्हाला सांगतोच, पण त्या अगोदर यामध्ये एक महत्त्वाची अपडेट अशी आहे की आज या दिल्लीच्या जवळच्या फरीदाबादमध्ये असणाऱ्या अल फला युनिव्हर्सिटीमध्ये जवळजवळ 25 लोकेशन्सवरती ईडीनं छापेमारी केली आणि त्याची फॉरेन्सिक ऑडिट करण्यात आलं. फॉरेन्सिक ऑडिट म्हणजे या युनिव्हर्सिटीचे जे काही अकाउंट्स आहेत किंवा युनिव्हर्सिटीचे जे काही व्यवहार आहेत तेच आता रडारवरती आहेत. कारण याच युनिव्हर्सिटीमधून आतापर्यंत 3 डॉक्टरांना अटक केलेली आहे. अनेक लोकांची जी चौकशी झाली आहे ते सगळे युनिव्हर्सिटीशी लिंक असलेले लोक आहेत. त्यामुळे या युनिव्हर्सिटीमध्ये नक्कीच काहीतरी बिघडलेलं आहे. NAACनं देखील या युनिव्हर्सिटीवर केस केलेली आहे, कारण अक्रेडिशन चुकीचं दाखवलंय असं त्यांचं मत आहे. अशा बऱ्याचशा केसेस या युनिव्हर्सिटीमध्ये असताना आता या युनिव्हर्सिटीची जी ग्रँट आहे ती देखील रद्द झालेली आहे. त्यामुळे आज 25 लोकेशन्सवरती ईडीने छापेमारी केली. आणि एक दुसरी महत्त्वाची गोष्ट काल घडली ती म्हणजे काल दुपारी या संपूर्ण हल्ल्याचा मास्टर माइंड ज्याला आपण म्हणू शकतो किंवा प्लॉटर म्हणू शकतो, ज्याने हा सगळा हल्ला रचला, ज्याने हे सगळं घडवून आणलं, जो दिल्लीतला बॉम्ब ब्लास्ट होता त्याच्या मागचा जो दिमाग होता त्याला पकडलंय असं आपण आता म्हणू शकतो. त्या व्यक्तीचं नाव आहे आमिर रशीद अली किंवा आमिर रशीद मीर असं काही वेळा त्याचं नाव सांगितलंय. हा आमिर रशीद मीर हा देखील पुलवामा जिल्ह्यातल्या संबोरा नावाच्या एका गावचा आहे. आणि असं सांगितलं जाते की दिल्ली ब्लास्टच्या बरोबर 2 आठवडे आधी हा पंपोरमधून म्हणजे त्याच्या तालुक्याच्या गावावरून तो दिल्लीला आला आणि दिल्लीमध्ये येऊन त्यानं दिल्लीजवळच्या फरीदाबादमधल्या सेकंड हँड कार डीलरकडून एक कार विकत घेतली. त्यानं ही कार विकत घेण्यासाठी OLXचा वापर केला आणि तो त्या डीलरपर्यंत पोहोचला. त्या डीलरचं नाव आहे अमित पटेल. या डीलरकडून त्यानं कार विकत घेतली. ही कार आमिर रशीद याच्याच नावावरती आहे आणि अजूनही त्याचंच नाव त्याच्यावरती दाखवतंय. इथे एक गोष्ट ही महत्वाची आहे की या कार डीलरमुळं इथं या व्यक्तीचा म्हणजे आमिर रशीद अलीचा एक फोटो उपलब्ध झालाय. कारण ज्या ज्या वेळेला अमित पटेल कुठल्याही व्यक्तीला कार विकतात त्या त्या वेळेला त्याला की देताना म्हणजे कारची किल्ली देताना एक फोटो ते काढतात आणि हा फोटो समोर आलाय, त्यामुळे या व्यक्तीची ओळख पटली आणि त्याला पकडणं सोपं गेलं. पण तरीही या हल्ल्यानंतर जवळजवळ 7 दिवसानंतर या व्यक्तीला अटक करण्यात आली आहे, हेही इथं महत्त्वाचं आहे. आणि हा व्यक्ती बॉम्ब ब्लास्ट झाला त्या दिवशी दिल्लीतच होता, म्हणजे यानं कार विकत घेऊन दिली. या कारमध्ये बॉम्ब बसवायचं कसं, म्हणजे या संपूर्ण कारलाच त्यांनी इम्प्रोवाइज्ड एक्सप्लोजिव्ह डिव्हाइस बनवलं होतं, म्हणजे ही कारच एक प्रकारचा बॉम्ब बनली होती आणि त्यासाठीच ती 2 आठवडे अगोदर विकत घेतली होती. आता तुमच्यापैकी काही लोकांना प्रश्न पडेल की या दहशतवाद्यांना कार कशी विकत घेता आली, तर इथे एक महत्त्वाची गोष्ट ही आहे की हे दहशतवादी असले तरी ते भारताचे नागरिक आहेत, त्यामुळं त्यांच्याकडं जे काही कार विकत घेण्यासाठी डॉक्युमेंट्स लागतात ती सगळी उपलब्ध होती. त्यांची सगळी कागदं घेतल्यानंतरच या अमित पटेल यांनी त्यांना कार दिली होती, त्यामुळं त्यांचा याच्यामध्ये कुठलाही सहभाग किंवा काही नाही आहे. त्यांनी चौकशीमध्ये ही सगळी माहिती पोलिसांना दिलेली आहे. पण बरोबर या दिल्लीतल्या हल्ल्याच्या अगोदर 2-3 दिवसामध्ये फरीदाबादमधल्याच त्या हॉस्टेलमधून डॉक्टर मुजम्मिलला, आदिल रादरला आणि डॉक्टर शाहीनला या तिघांना अटक करण्यात आली होती. पण डॉक्टर उमर वाचला होता. मग या मधल्या काळामध्ये, मधल्या 1-2 दिवसामध्ये डॉक्टर उमर राहिला कुठे, या प्रश्नाचं उत्तर आहे याच आमिर रशीद अलीनं त्या डॉक्टर उमरची राहण्याची सोय केली. 2 दिवसामध्ये संपूर्ण प्लॅन जो होता तो हेस्टिली म्हणजे गडबडीमध्ये आखला गेला आणि त्या प्लॅनचं एक्झिक्युशन 10 तारखेला संध्याकाळी 6-6:30 वाजता दिल्लीच्या लाल किल्ल्याच्या समोर करण्यात आलं. त्याला आज दिल्लीतल्या कोर्टामध्ये हजर करण्यात आलं. त्यावेळी पोलिसांनी सांगितलं की या संपूर्ण ऑपरेशनचा, म्हणजे जेवढं ऑपरेशन आता एक्झिक्यूट झालंय, जेवढं घडलंय, त्या ऑपरेशनचा बॅकबोन म्हणजे हा आमिर रशीद अली हाच होता आणि उमर हा त्याचं फक्त एक प्रकारे इम्प्लिमेंटिंग पर्सन होता, म्हणजे त्यानं फक्त ते घडवून आणलं, ते घडवण्यामागचा सगळा दिमाग या आमिर रशीदचा होता. त्यामुळं त्याची आता पुढची जी 10 दिवसाची रिमांड घेतली जाणार आहे त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी समजतील की खरं या संपूर्ण दहशतवादी हल्ल्याचा मास्टरमाइंड कोण आहे, तो पाकिस्तानमध्ये आहे, टर्कीमध्ये आहे, कुठल्या देशात आहे? कारण ज्या काही योजना होत्या, जी काही माहिती होती ती या आमिरकडे यायची आणि ती आमिर या सर्वांना पोचवायचा. अशा पद्धतीने हे मॉड्यूल चालायचं. हे सगळे दहशतवादी या आमिरच्या हाताखालीच एक प्रकारे काम करत होते. फक्त इम्प्लिमेंटेशनसाठी शेवटच्या क्षणासाठी 2 आठवड्यांसाठी फक्त हा आमिर दिल्लीमध्ये आला होता. त्याच्या अगोदर तो पुलवामामध्येच राहत होता. आता तो पुन्हा पुलवामाला गेल्यावर तिथंच त्याला अटक करण्यात आली होती. पोलिसांना वाटतं की या आमिरच्या चौकशीतून अशा काही गोष्टी समोर येतील त्या आतापर्यंत समोर आलेल्या नाहीत. त्यामुळं ही पोलिसांसाठी एक फार महत्त्वाची अपडेट असणार आहे, कारण ज्या व्यक्तीनं बॉम्ब हल्ला घडवून आणला होता तो मारला गेला होता आणि जे लोक त्याच्या मागं होते ते सगळे अगोदरच सापडले होते. त्यामुळे ॲक्च्युली बॉम्ब हल्ला जो घडला त्यावेळेला तिथं असणारा किंवा त्याच्यात सामील असणारा दुसरा कोणी व्यक्ती अजूनपर्यंत पोलिसांच्या हातात नव्हता, तो आता सापडलाय. त्यामुळं त्याची अटक फार महत्त्वाची आहे. यामध्ये नवीन काय काय अपडेट येतात ते आम्ही तुम्हाला सांगूच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.